आकाशवाणी नागपूर हे मागी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे राज्यात विविध पंधरा कंपन्यांमार्फत जवळपास चौतीस हजार पन्नास कोटी रुपयांच्या गुंतवणूक करण्यासंदर्भातल्या सामंजस्य करारांवर काल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सह्या करण्यात आल्या राज्यात जवळपास तेवीस हजार एकशे ब्याऐंशी लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे मॅग्नेटिक महाराष्ट्र दोन अंतर्गत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि विविध कंपन्यांच्या प्रतिनिधींनी या गुंतवणुकीसाठीच्या करारांवर सह्या केल्या राज्यातल्या औरंगाबाद पुणे आणि नागपूर या तीन पदवीधर मतदारसंघांची आणि अमरावती तसंच पुणे या दोन शिक्षक मतदारसंघांची विधानपरिषद निवडणूक येत्या एक डिसेंबर रोजी होणार आहे निवडणूक आयोगानं या निवडणुकीचा कार्यक्रम काल जाहीर केला निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत बारा नोव्हेंबरपर्यंत असून तेरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्जांची छाननी होईल सतरा नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहे मतमोजणी तीन डिसेंबर रोजी होणार असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे राज्यात इयत्ता अकरावीच्या तीनही शाखांचे वर्ग कालपासून ऑनलाईन सुरू करण्यात आले शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी ही माहिती दिली ज्या विद्यार्थ्यांना कुठल्याही महाविद्यालयात प्रवेश मिळाला नसेल ते देखील नोंदणी करून या वर्गात बसू शकतील असं त्यांनी सांगितलं आहे कृषी विद्यापीठानं नव्यानं संशोधित केलेल्या सुधारित आणि संकलित वाणांचा प्रसार व्हावा यासाठी रब्बी हंगामात तीन लाख चौदा हजार क्विंटल बियाणं अनुदानावर वाटप करण्यात येणार असल्याची माहिती कृषीमंत्री दादाजी भुसे यांनी दिली आहे यासाठी बासष्ट कोटी एकोणऐंशी लाख रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आहे टाळेबंदीच्या कालावधीत जास्तीच्या वीज वापरामुळे आलेल्या वाढीव वीज बिलांबाबत दिलासा देण्याबाबत चर्चा सुरू असून दिवाळीपर्यंत निर्णय होण्याची शक्यता आहे असं ऊर्जामंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी सांगितलं राऊत यांनी काल मुंबईतल्या ट्रॉम्बे इथल्या टाटा औष्णिक वीज निर्मिती केंद्राला भेट देऊन पाहणी केली त्यावेळी ते बोलत होते राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवाशांना शुद्ध पाणी उपलब्ध करून देण्यासाठी नाथजल शुद्ध पेयजल योजनेचं उद्घाटन परिवहन मंत्री अनिल परब यांच्या हस्ते काल झालं या योजनेअंतर्गत महामंडळाच्या प्रत्येक बस स्थानकावर महामंडळाचं अधिकृत बाटलीबंद पेयजल उपलब्ध करून देण्यात येणार आहे टप्प्याटप्प्यानं राज्यातल्या सर्व बस स्थानकांवर ते उपलब्ध होणार आहे हात स्वच्छ धुणे मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार